16 फेब्रुवारी 2015ला वयाच्या अवघ्या 57व्या वर्षी आबांचं निधन झालं होतं. आबांच्या जाण्याने अवघं tasgaon पोरकं झालं होतं, तर महाराष्ट्रभरात सुद्धा काही वेगळी परिस्थिती नव्हती. आजही आबा असते तर असं म्हणत लोक त्यांची पदोपदी आठवण काढतात, तर काही जण त्यांचा मुलगा रोहितमध्ये आबांची छबी शोधण्याचा प्रयत्न करतात. पण आबांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही न भरून निघणारी आहे. आबा गेलेत, पण त्यांची साधेपणाची राजकीय परंपरा आजही राजकारणात येऊ पाहणाऱ्यांसाठी आदर्श आहे. आबांचा वारसा महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासात त्यांच्या असंख्य योगदानामुळे आणि राजकीय सचोटीच्या त्यांच्या अनुकरणीय मानांकामुळे जिवंत आहे. एवढ्या मोठ्या राजकीय कारकिर्दीत आबांवर कोणत्याही भ्रष्टाचाराचे किंवा घोटाळ्याचे आरोप कधीही झाले नाही. आबांनी माणसं आणि त्यांची प्रतिमा नेहमीच जपली, त्यामुळेच मिस्टर क्लीन म्हणून त्यांना ओळखलं जायचं. तुम्हाला अजून कोणत्या नेत्यांबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.